नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती मैदानीला जाताना कोणकोणते कागदपत्र नेणे आवश्यक आहे ते पाहणार आहोत. पोलीस भरती ओळखपत्र दोन प्रती, आवेदन अर्ज दोन प्रती, आधार कार्ड, पॅन कार्ड रंगीत फोटोचे साक्षीकांत साक्षीकांत दोन प्रती, दहावी बारावीचे गुणपत्रक व प्रमाणपत्र ओरिजिनल प्लस झेरॉक्स दोन प्रती, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म जन्मदाखला बोनाफाईड झेरॉक्स दोन प्रती, डोमासाईल प्रमाणपत्र ओरिजिनल प्लस झेरॉक्स दोन प्रती, जातीचे प्रमाणपत्र ओरिजिनल प्लस झेरॉक्स दोन प्रती, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र ओरिजिनल प्लस झेरॉक्स दोन प्रती, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र ओरिजिनल प्लस झेरॉक्स दोन प्रती, स्वतःचे पासपोर्ट साईज आकाराचे फोटो सहा. तर विद्यार्थी मित्रांनो, मैदान मैदानाला जाताना एवढे सगळे डॉक्युमेंट नेणे गरजेचे आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.